नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN News जालना बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आता बातम्या सविस्तर. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरला तातडीने अटक करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मराठा क्रांती मोर्चा आणि शिवप्रेमी संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी जालन्यातील कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये प्रशांत कोरटकर यांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. दरम्यान पुढील दोन दिवसात प्रशांत कोरटकरला अटक न केल्यास राज्यभरात रास्ता रोको आंदोलन करणार असा इशारा मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने देण्यात आलाय. तर आंदोलकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी साहिल पाटील यांनी, पाहूयात.
छत्रपती शिवाजी महाराज आणि इतर महापुरुषाबाबत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकर विरोधात जालन्यात एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र त्यानंतर पोलिसांनी अद्यापही या आरोपीला अटक केलेली नाही आणि त्याच पार्श्वभूमीवर जालन्यात मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू करण्यात आलंय. आपल्यासमोर आपल्यासोबत सध्या आंदोलक आहेत, आपण त्यांच्याकडून या आंदोलनाची दिशा आणि पुढील भूमिका जाणून घेणार आहोत. दादा, मला सांगा, आज आंदोलन करतायत, काय भूमिका असणार आहे यापुढे आपली?
मुळामध्ये शिवद्रोही प्रशांत कोरटकर यांनी जे वक्तव्य केले होते ते अतिशय विषारी आणि गरळ ओकणारे होते. त्यातून त्यांनी त्याची स्वतःची संस्कृती दाखवून दिलेली आहे. परंतु घटनेप्रमाणे, कायद्याप्रमाणे त्याच्या विरुद्ध राजद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता आणि त्या दृष्टिकोनातून कोल्हापूर नंतर जालन्यामध्ये आम्ही त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला एक मार्चला आणि अपेक्षा अशी होती की त्याला तातडीने अटक केली जाईल, परंतु त्याच्याच विचारसरणीचे शिवद्रोही राज्यकर्ते या राज्यामध्ये असल्यामुळे आणि विशेषतः गृहमंत्री हे त्याचेच वैयक्तिक मित्र असल्यामुळं त्याला आजपर्यंत अटक केली जात नाही.
कोल्हापूर सत्र न्यायालयाने त्याचं संरक्षण नाकारलं, जामीन नाकारला, त्यानंतरही त्याला अटक करण्यात येईल असं वाटत होतं, परंतु तेही झालं नाही. आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्यांनी जामिनासाठी अर्ज केला होता, त्यावर मुंबई उच्च न्यायालयाच्या सन्माननीय न्यायमूर्तीनं त्याला कसल्याही प्रकारचं संरक्षण दिलेलं नाही आणि आजही त्याला अटक पोलीस करू शकतात. परंतु शिवद्रोही कोरटकर आणि शिवद्रोही राज्य सरकारमधील उच्च पदस्थ यामुळे त्याला अटक केली जात नाही, म्हणून याचा राग व्यक्त करण्यासाठी, याचा रोष व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आज धरणे आंदोलन केलंय. शिवद्रोही प्रशांत कोरटकरला तातडीने अटक झाली पाहिजे, त्याच्या विरुद्ध राजद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि राज्यकर्त्यानं घटनेचं आणि कायद्याचं पालन केलं पाहिजे. आणि जे काही महानायक आहेत त्या राज्यामध्ये, छत्रपती शिवाजी महाराज असतील, राष्ट्रमाता जिजाऊ असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर आंबेडकर आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या विरुद्ध हीच विचारसरणी सातत्याने गरळ ओकते आणि यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करते. तो रोष व्यक्त करण्यासाठी, जन आक्रोश व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आम्ही धरणा केलंय आणि राज्य सरकारला आपल्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो, घटनेचं आणि कायद्याचं पालन करा, शिवप्रेमीच्या भावनेचा आदर करा आणि तातडीनं प्रशांत कोरटकर याला अटक करा, कारण की आज त्याला कसल्याही प्रकारचं संरक्षण नाही. कायद्याचे हात त्याच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत आणि या राज्यामध्ये कायद्याचं राज्य आहे, विशिष्ट विचारसरणीचं राज्य नाही, हे राज्यकर्त्याने दाखवून दिलं पाहिजे, असं माझं जाहीर आव्हान आहे.
नेमकं कुणाचं अभय आहे त्यांना असं वाटतं?
या राज्याचे गृहमंत्री प्रशांत कोरटकर हा आर एस एस विचारसरणीचा आहे, त्याची विचारसरणी ही नागपूरच्या आर एस एस ची आहे आणि नागपूर हे त्याचं गाव आहे, त्यामुळे ती विचारसरणी, तो विचार, ते नेते आणि त्याचेच वर्गमित्र असलेले त्या विचारसरणीचे देवेंद्र फडणवीस हे त्याला सातत्यानं प्रोटेक्शन देत आहेत, असे आमचे या ठिकाणी जाहीर आरोप आहे आणि त्यामध्ये असत्य काहीच नाही. जर समजा ते त्याला प्रोटेक्शन देत नसतील तर आज तरी त्यांनी त्याला अटक करून दाखवावी आणि शिवप्रेमीचा भावनाचा आदर करावा, असं देवेंद्र फडणवीस यांना आमचं जाहीर आव्हान आहे.
आपल्यासोबत फिर्यादी अशोक पडवळ देखील आहेत. या प्रकरणात तुम्ही एक मार्चला गुन्हा दाखल केला आहे आणि अद्याप वीस दिवस होऊन गेलेत, अटक झालेली नाही. कोल्हापूर सत्र न्यायालयाने जामीन ना-, नाकारलेला आहे. काय भूमिका असेल, पुढचं आंदोलन कसे असेल?
शिवद्रोही प्रशांत कोरटकर याच्यावर गुन्हा दाखल करूनही या राज्य शासन किंवा राज्यकर्ते त्यांना अटक करत नाही, याचा अर्थ की त्यांना ते कुठेतरी अभय देतात. आमच्या भावना, शिवप्रेमीची भावना तीव्र दुखावलेल्या आहे. राजद्रोहासारखे गुन्हा त्याच्यावर दाखल होऊन सुद्धा त्याला अटक होत नाही, म्हणजे किती मोठी शोकांतिका आहे. म्हणून आज आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं जालना जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलेलो आहे. परंतु आजच मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये त्याने जामिनासाठी अर्ज केला होता आणि तिथल्या न्यायमूर्तींनी त्याच्यावर कोणतीही सुनावणी न घेता ती सोमवारी सुनावणी घेणार आहे आणि त्याला ती जामीन मिळू नये म्हणून आम्ही आज मराठा क्रांती मोर्चा जालना जिल्ह्याच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी आमचा वकील त्या ठिकाणी उभा करून उभा केलेला आहे.
रामराम पाटील.
सो सोम आता त्याला कोणतं कसल्या प्रकारचं संरक्षण नाहीये आणि अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झालेल्या आरोपीला तात्काळ अटक करायचा असा एक कायद्यामध्ये तरतूद आहे. परंतु त्यांना कोणीतरी पाठीशी घालण्याचं काम करतंय. आमचा तर स्पष्ट आरोप आहे, राज्याचे गृहमंत्री, मुख्यमंत्री त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतायत. परंतु आता जर त्यांना अटक झाली नाही तर येणाऱ्या चोवीस तारखेला आम्ही तर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सर्वांना आवाहन केलेलंच आहे, राज्यभर आम्ही चक्काजाम आंदोलन करू आणि या राज्य शासनाला मराठा क्रांती मोर्चा आणि शिवप्रेमीचं काय असं आम्ही दाखवू.
एकंदरीतच जर प्रशांत कोरटकरला तात्काळ अटक झाली नाही तर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं राज्यभरात चक्काजाम आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. Sahil Patil, M C N news, Jalna.
जालन्यात मोटारसायकलवर बेकायदेशीररित्या विक्रीसाठी तलवारी घेऊन जाणाऱ्या एका आरोपीला दामिनी पथकानं ताब्यात घेतले. त्याच्याकडून दोन तलवारीसह एक मोटारसायकल दामिनी पथकानं जप्त केली आहे.
जालन्यात मोटरसायकलवर बेकायदेशीररित्या विक्रीसाठी तलवारी घेऊन जाणाऱ्या एका आरोपीला दामिनी पथकाने ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून दोन तलवारीसह एक मोटरसायकल दामिनी पथकाने जप्त केली आहे. ओम शिंदे असं संशयित आरोपीचे नाव असून तो चंदनझिरा परिसरामध्ये विक्रीच्या उद्देशाने तलवार घेऊन फिरत होता. दामिनी पथकाला गोपनीय माहिती मिळाली आणि दामिनी पथकाने आरोपीला दोन तलवारीसह ताब्यात घेतलं असून त्याच्यावर जालन्यातील चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, पोलीस उपाधीक्षक गृह विभाग मनोज कुमार राठोड, दामिनी पथकाच्या महिला पोलीस उपनिरीक्षक पूजा कदम, पोलीस अंमलदार विनायक कोकणे, गजानन भवरे, उमा घोरपडे, अनिता उखिये, पोलीस अंमलदार प्रियंका पवार यांनी केली आहे.
जालन्यातील कॉन्ट्रॅक्टर व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीनं गांधीगिरी करत अनोखं आंदोलन करण्यात येत आहे. जालना शहरातील कॉन्ट्रॅक्टर गांधी चमन ते रेल्वे स्टेशन सिमेंट रोडमधील दुभाजकमधील खड्डे वर्गणी करून बुजवून देणार आहेत.
रेल्वे स्टेशन ते गांधी चमन सिमेंट रोड होऊन बरेच दिवस झालेत, मात्र रस्त्याच्या मधोमध सोडलेल्या डिव्हायडरमुळे वारंवार या रस्त्यावर अपघात होत आहेत. या रस्त्याकडे महानगरपालिका लक्ष देत नसल्यामुळे जालन्यातील सर्व कॉन्ट्रॅक्टर आणि सामाजिक कार्यकर्ते वर्गणी जमा करून गांधीगिरी करीत येणाऱ्या एक दोन दिवसात या डिव्हायडरच्या खड्ड्यांमध्ये मुरुम टाकून हे खड्डे बुजवणार असल्याचे कॉन्ट्रॅक्टर श्रीकांत घुले पाटील यांनी MCN न्यूजशी बोलताना सांगितले. यावेळी कॉन्ट्रॅक्टर श्रीकांत घुले पाटील, सुधाकर भाई निकाळजे, रमेश महाराज वाघ, विजय कांबळे, संदीप हिवराळे, स्वप्नील गायकवाड, गंगा तिवरे आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
मला सांगा की वारंवार ॲक्सिडेंट होतात गांधी चमन ते रेल्वे स्टेशन. बरेच वेळेस आम्ही बातम्यासुद्धा प्रसारित केल्या आहेत. डिवायडरमध्ये तसंच खड्डा ठेवलेला आहे. आयुक्त म्हणतात आम्ही लवकरात लवकर हे डिवायडर विझवून किंवा हे करून उपाययोजना करू, पण अद्यापही काही करत नाहीत.
मुळात या विषयाची चर्चा करण्यासाठी या भागातला नागरिक तसेच आमच्या सगळ्यांचे सामान्य लोकांचे प्रतिनिधी असलेले इथे जे लोक जमलेले आहेत, तर आम्ही रोज चमन रेल्वे स्टेशन या परिसरामध्ये सगळ्यांच्या भेटीगाठी घेत असतो, बसत असतो, बैठक असते चहा पाण्याची. आणि अनेक महिन्यापासून वाट बघून बघून आपणास ज्ञात आहे की या रस्त्यावरचं काम होऊन सात आठ महिने झालेत. शहरामध्ये कोणत्या विभागाने रस्ता केला, कोणी केला याच्यासंबंधी आता लपंडावाचा खेळ करून मनपा सार्वजनिक बांधकाम विभागावर आणि सार्वजनिक बांधकाम विभाग मनकावर मनपावरती त्या राहिलेल्या डिव्हायडरच्या कामासाठी एकदम नैराश्याची आणि आळस्याची भूमिका घेत आहे, उदासीनतेची, ज्याच्यामुळे इथल्या अनेक लोकांचा ॲक्सिडेंटला सामोरं जावं लागलं. रात्रीच्या वेळेस ट्रॅफिक बंद होते, दिवसासुद्धा इकडून गाड्या जात नसल्यामुळे या मार्गे चमन ते स्टेशन, मस्तगडपासून ते चमन स्टेशन मार्गावरती लोड येतोय, तिकडे ट्रॅफिक जाम होते. परंतु या इतक्या छोट्या गोष्टीकडे कुणाचंही लक्ष नाही आहे की हा किती गंभीर विषय आहे. नुकतंच आता एक मनपाच्या कर्मचाऱ्याला त्याचा अपघात झाला म्हणून आम्ही बघण्यासाठी आलो होतो आणि यासंबंधी आम्ही आयुक्तांना विनंती केली की लवकरात लवकर आपण या सं काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे. परंतु पी डब्ल्यू डीकडे काम असल्यामुळे ते यासंबंधी निर्णय घ्यायला सक्षम त्यांनी दाखवलं नाही असं की मी निर्णय घेऊ शकतो. म्हणून आज आम्ही आता या दोन्ही विभागांना कंटाळून सामान्य नागरिक म्हणून आम्ही वर्गणी करून रेल्वे स्टेशन ते चमन या मार्गातील डिवायडर हे पूर्णपणे आमच्या स्वतःच्या खर्चाने मुरमाने आम्ही बुजवणार आहोत आणि सामान्य नागरिकांना दिलासा देण्याचं काम करून एक प्रकारे गांधीजींच्या मार्गावर चालून गांधीवादी बनून सत्याग्रहाचं अनोखा आंदोलन करून आम्हाला गांधीगिरी मनपाला आणि पी डब्ल्यू डीला दाखवून द्यायची आहे.
राष्ट्रमाता इंदिरा गांधी महाविद्यालय जालना येथे सालाबादाप्रमाणे याही वर्षी चला प्रेमाचा गोडवा पसरूया या सद्भावनेच्या उद्देशानं मागील बत्तीस वर्षापासून सर्व धर्म समभाव वृद्धिंगत व्हावा या दृष्टिकोनातून चालविण्यात येणारा दावत ए इफ्तार कार्यक्रम मोठ्या आनंदी उत्साहात राष्ट्रमाता इंदिरा गांधी महाविद्यालयात संपन्न झाला.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रथम मंडल स्तंभ निर्माते आमदार डॉक्टर नारायणरावजी मुंडे हे होते. तर कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीत आणि व्याख्याते मौलाना सोहेल नदवी, मुफ्ती फईम साहब, इक्बाल पाशा, विजय कामड, अनंत कुलकर्णी, सिद्धार्थ माने सतकर, कॉम्रेड अण्णा सावंत, मिर्झा अफसर बेग, नवाब डांगे, मंसूर साहब कुरेशी, सय्यद शाखेर, शेख अफसर, मोगल बेग, हमीद साहब, Shaikh Mujib, Satish Salunke, advocate D K Kulkarni, doctor Basavaraj Kore, Feraz Bagwan, Shaikh Khalil, Ahmad Noor, Mohan Ingale, पत्रकार शेख इम्रान हे मान्यवर मंडळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक सत्संग मुंडे यांनी केले. त्यामध्ये त्यांनी दावत इफ्तार आणि आजची सामाजिक परिस्थिती पाहता प्राध्यापक सत्संग मुंडे यांनी केले. त्यामध्ये त्यांनी दावत इफ्तार आणि आजची सामाजिक परिस्थिती पाहता प्राध्यापक सत्संग पुढे आणि राष्ट्रमाता इंदिरा गांधी महाविद्यालय मागील बत्तीस वर्षापासून चालत असलेल्या सर्वधर्म समभावाच्या विचाराला सामाजिक सलोख्याच्या प्रेरणेतून समाजातील इतर सामाजिक भावना, संघटना आणि व्यक्तींनी अंगीकारल्यास भारताचा सर्वांगीण विकासाला शांतता प्रस्थापित होऊन मदतच होईल. चला प्रेमाचा गोडवा पसरवूया या उदात्त हेतूने सध्याच्या सामाजिक परिस्थितीचा विचार करता देशाच्या संविधानाला केंद्रस्थानी ठेवून हा कार्यक्रम आयोजित केला होता. सामाजिक न्याय हा केवळ विचारातून नाही तर कृतीतूनही केला पाहिजे. या संस्था अध्यक्षांच्या विचाराला अभिप्रेत असलेली भूमिका पुढे घेऊन जाण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येतो आणि पुढेही राबवण्यात येईल अशी भूमिका मांडली. मौलाना सोहेल नदवी यांनी शांतता आणि सुव्यवस्था नांदावी तसेच सामंजस्याची आणि एकतेची भावना प्रत्येक भारतीय मनामध्ये रुजवावी हे शिक्षण कुराणमध्येही आहे असं सांगितलं. अध्यक्षीय समारोपामध्ये संस्थेचे अध्यक्ष आमदार डॉक्टर नारायणराव मुंडे यांनी अमन म्हणजे शांतता ही सर्वत्र जाती धर्मामध्ये असणं गरजेचं आहे. हा संदेश प्रत्येक धर्मग्रंथाचा आहे. शांतता व सहिष्णुतेची भावना रुजवावी, शांतीचा संदेश आणि एकतेची मूल्ये रुजवणारी शिक्षणधारा तसेच शासन पद्धती असली पाहिजे, त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे असं प्रतिपादन केलं. या कार्यक्रमासाठी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोजा सोडल्यानंतर त्यांनी नमाज अदा केली. तसेच या कार्यक्रमासाठी अश्लेषा स्कूलच्या संचालिका शुभदा सत्संग मुंडे आणि त्यांचे शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी आणि राष्ट्रमाता इंदिरा गांधी महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी परिश्रम उर्दू विभागाचे डॉक्टर आलिया कौसर पठाण आणि प्राध्यापक डॉक्टर शेख वाहब तसेच विद्यार्थ्यांनी घेतले. यामध्ये विशेष सहकार्य केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लियाकत अली खान यांनी केले तर आभार प्रदर्शन महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर सुनंदा तिडके यांनी मानले.
इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं, काय भूमिका होती? सातत्यानं आपण हरवर्षी आयोजन करताय, काय भूमिका आहे?
अ, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चला प्रेम प्रेमाचा गोडवा पसरूया या उदात्त हेतूने यावर्षीही बत्तीस वर्ष डॉक्टर नारायणराव मुंडे यांनी सुरू केलेली या महाविद्यालयातील इफ्तार पार्टीची आणि या शहरातील साम सर्वधर्म समभाव आणि सद्भावना वृद्धिंगत व्हावा या उदात्त हेतूने यावर्षीसुद्धा या इफ्तार पार्टीचा आयोजन केलं होतं. आणि सध्याच्या सामाजिक परिस्थितीचा विचार करता सध्या सर्वधर्मीय सर्व जातीय प्रेमाचा गोडवा पसरावा हाच या कार्यक्रमाचा उद्देश होता.
जालन्यात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रशिक्षणार्थींनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना एक निवेदन देत त्यांना पुन्हा नियुक्ती देण्याची मागणी केली आहे. प्रशिक्षणार्थींना वेतन वाढ करून अकरा महिने प्रशिक्षण कार्यकाळ वाढवून देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
जालन्याच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रशिक्षणार्थींनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रशिक्षणार्थींना वेतनवाढ करून अकरा महिने प्रशिक्षण कार्यकाळ वाढवून देण्याची मागणी यावेळी प्रशिक्षणार्थींनी केली आहे. प्रशिक्षणार्थींना दहा हजाराऐवजी पंचवीस हजार रुपये मानधन देऊन त्यांचं शासकीय सेवेत समायोजन करावे अशी मागणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या प्रशिक्षणार्थींनी जालना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलंय, काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या हेच आहे की सर, आता आम्ही आतापर्यंत त्यांनी आम्हाला प्रशिक्षण दिलं, परंतु आता आम्हाला त्यांनी कायम रोजगार द्यावा हीच आमची विनंती आहे. आता प्रशिक्षण देऊन आम्हाला बेरोजगार करू नये, कायम रोजगार देण्यात यावा आम्हाला, एवढीच आमची मागणी आहे. आणि आमची मागणी मुख्यमंत्री साहेबांनी पूर्ण करावी ही आमची विनंती आहे.
काय सध्या प्रशासन तुम्हाला का रुजू करून घेत नाही?
प्रशासन प्रशासनाचं आता आमचं एवढं मुंबईला निवेदन, मुंबईला आमचं आंदोलन चालू आहे, तर त्या आंदोलनावर सरकार काही म्हणजे दुर्लक्ष करण्यासारखं करत आहे, तर त्या आंदोलनाची काहीतरी दखल घ्यावी मुख्यमंत्री साहेबांनी आणि आता आम्हाला कायम रोजगार द्यावा हीच आमची विनंती आहे.
नाव सांगा.
माझं नाव विद्या भिवरे. मी युवा प्रशिक्षणार्थी म्हणून गोलापांगरी केंद्रामध्ये गोलावाडीला आहे शिक्षिका म्हणून.
कुठे असता तुम्ही? सर, काय निवेदन दिलंय?
सर, आम्ही कलेक्टर साहेबाला एवढंच निवेदन आहे, गेल्या तीन तीन मार्चपासून आझाद मैदान मुंबई येथे आमचं युवा प्रशिक्षणार्थीचं उपोषण चालू आहे सर. तर सरकारनं आतापर्यंत उपोषणाची एकही दखल घेतली नाही सर. सर, आमचे लाखोच्या संख्येने आमचं उपोषणार्थी मुंबईला दाखल झालेले आहे, पण सरकार आम्हाला म्हणतं तुम्हाला पाच महिन्याच्या नंतर आम्ही तुम्हाला रुजू करून घेणार आहे. त्या संदर्भात आम्ही इथं त्यांना पाठिंबा देण्यासाठी कलेक्टर साहेबाला आम्ही निवेदन दिलेलं आहे.
काय म्हणले कलेक्टर?
कलेक्टर साहेब, मी वरती तुमच्या मागणी पाठवतो म्हणे.
याबरोबर जालना बातमीपत्र ते संपलंय. तोपर्यंत पाहत राहा MCN NEWS. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो।
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.
सहलीला जायचंय मग देशात किंवा परदेशात जाण्यासाठी चिंता कसली करताय? विना वर्ल्डचे जालना पार्टनर ट्रिप मेकर्स आपल्यासोबत आहेत ना, तेही संपूर्ण टूर पॅकेजसह. ट्रिप मेकर्स करत आहे जाण्या येण्यापासून तर राहण्याची व टूरची सर्व व्यवस्था. आमच्याकडे उपलब्ध सुविधा group tours, ladies special, senior special, honeymoon special tours, Dubai, Bali, Europe, Singapore, Sri Lanka, Nepal, Malaysia. देशात किंवा परदेशात कुठेही जा, आमच्याकडे विमान ticket, hotel booking, cab booking, passport, visa, cruise booking, Ramoji film city, Imagica, snow world, water park, Tirupati, Prayagraj, Kashi बुकिंगसह सर्व सुविधा एका छताखाली उपलब्ध. आमचा पत्ता हंसराज कॉम्प्लेक्स, प्लॉट नंबर दहा, डॉक्टर कळमकर हॉस्पिटल शेजारी, भोकरदन रोड, जालना. तर आजच ट्रिप मेकर्सला अवश्य भेट द्या. आमचा संपर्क नऊ चार शून्य चार पाच चार चार नऊ चार सहा किंवा नऊ आठ तीन चार दोन शून्य नऊ एक दोन आठ. उच्चतम वर्ग कृषी उत्पन्न बाजार समिती जालना, श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल, भोकरदन, देऊळगाव राजा रिंग रोड, नवीन मोंढा, जालना, उपबाजारपेठ, रामनगर, नेर, सेवली. महाराष्ट्रातील अग्रगण्य बाजारपेठेची काही ठळक वैशिष्ट्ये. गरजवंत शेतकऱ्यांच्या मुलांकरता शहरामध्ये शिक्षण घेता यावे म्हणून बाजार आवारामध्ये मोफत वसतिगृहाची सुरुवात. बाजार आवारात शेतकरी व इतर बाजार घटकांकरिता नाममात्र दरामध्ये आरो फिल्टरचे पिण्याचे पाणी. बाजार संकुलात भुसार, गुळ, फळे व भाजीपाला, मोसंबी तसेच होलसेल किराणा, सीड्स मार्केट व शेतपूरक सर्व व्यवसाय एकाच बाजार आवारामध्ये एकत्रितपणे सुरू. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर चोवीस तासांच्या आत पेमेंट शेतकऱ्यांना अदा करण्यात येते. सर्व शेतमालाचे वजन इलेक्ट्रॉनिक वजन काट्याद्वारेच. उपबाजारपेठ सेवली येथे दैनंदिन बाजारपेठ सुरू करून शेतकऱ्यांच्या वाहन खर्चामध्ये बचत. रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी रेशीम कोष मार्केटची यशस्वी सुरुवात. शेतमाल तारण कर्ज योजनेद्वारे शेतकऱ्यांना दिलासा. चोवीस तास इलेक्ट्रॉनिक्स भुईकाट्याची व्यवस्था. शेतकऱ्यांसाठी आवाहन. शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल बाजार आवारात विक्री करता आणताना ओलावा, काडी, कचरा विरहित आणावा, ज्यामुळे आपल्या शेतमालास योग्य व जास्तीचा बाजारभाव मिळेल. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमाल बाजार समितीच्या बाजार आवारात विक्रीसाठी आणावा आणि खाजगी व्यापाऱ्यांकडून आपली होणारी फसवणूक टाळावी. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर आपली शेतकरी पट्टी तपासून पाहावी. नियमाविरुद्ध इतर कोणतीही कपात झाल्याचं निदर्शनास आल्यास बाजार समितीशी संपर्क साधावा. मुख्य प्रशासक माननीय आमदार श्री अर्जुनराव पंडितराव खोतकर, उपमुख्य प्रशासक माननीय श्री भास्करराव मुकुंदराव दानवे, सचिव मोहन कन्हेराम राठोड, प्रशासकीय मंडळी सर्वश्री माननीय आमदार अरविंद बाजीराव चव्हाण, राहुल गोवर्धन गवारे, कालिंदा कैलास ढगे, तुकाराम कमळाजी खरजुले, नरसिंग गणेशराव गोरे, संदीप विठ्ठलराव वाघ, भगवान रामदास अंभोरे, रशीद पहलवान, ज्ञानेश्वर उत्तमराव शेजूळ, सहदेव बाबासाहेब मोरे, आलम खान, मुनीर खान पठाण, संतोष उत्तमराव मोहिते, राजेश रामभाऊ राऊत, विष्णू माणिकराव पाचफुले.